मित्रांनो, हे आहेत अमोलदादा कुटे. गावाचं नाव सांगा. देवसडी, तालुका परभणी. मित्रांनो, एवढी धावपळ करून उष्णता एवढी भयान आहे, अं, भरपूर दिवस कॉलिंग होतं आणि शेवटी एवढा टाईम झाला, आभाळ आलेलं आहे, टाईम भरपूर झालेला नाही, त्याच्यामुळे अंधार पडल्यासारखं झाले, पावसाचे चान्सेस नाही, वारं येते. पॉईंट आता दहा मिनिटात फायनल होईल. आम्हाला एक लाईन भेटलेली आहे, अजून थोडं क्षेत्र राहिलं तेवढं चेक करू. मला तुम्हाला एवढं सांगायचे, मोकळ्या लाईन, फॅाल्टी क्षेत्र आणि भरलेली लाईन कशी ओळखायची आणि यापुढे कसा पॉईंट तुम्ही फेल जाऊ देणार नाही. एकही पॉईंट फेल जाता कामा नाही मित्रांनो, कोणाचा आहे. जेवढे पाणी शोधक या व्हिडिओ पाहत असतील किंवा मी असेल, कोणी आपण याच्यावर अजून डीप स्टडी करून चांगल्या प्रकारचा आपण लोकांना त्याचा रिझल्ट देऊ. तर चला मित्रांनो, आजचा फार व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला मिळेल. मी माझ्या हिशोबाने खूप असा छान व्हिडिओ बनवला आहे. आता मी बनवला आहे, तुम्हाला त्यात काय दिसतंय काय नाही दिसत, काय समजलं काय नाही समजत, ते तसं मला फोनद्वारे कळवा किंवा कमेंटद्वारे कळवा. फोन नंबर तुम्हाला कमेंटमध्ये मिळणार नाही, उद्याच्या लाईव्हमध्ये मिळेल. चला मित्रांनो, व्हिडिओ बघा. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी स्पेशल यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आपण काल व्हिडिओ पाहिला असेल आणि मला काय सांगायचं होतं, मी कालच्या व्हिडिओमध्ये तसं त्याचं थंबनेल वगैरे बनवलं होतं, त्याच्यामध्ये टायटल बी दिलं होतं की आप उद्याचा व्हिडिओ कसा जाणार आहे. आजचा फार इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. दोन वर्षाचा दुष्काळ आणि त्याच्यामध्ये पाण्याच्या भूगर्भामध्ये झालेली कमतरता. टाईम भरपूर झालेला आहे, मी लवकरात लवकर बोलणं उरकून कोरडी लाईन, फॅाल्टी क्षेत्र कसं ओळखायचं त्याच्यावर आपण काम करतोय आणि दोनच मिनिटात तुम्हाला दाखवण्याचं काम करतो की फॅाल्टी लाईन जे जे पाणी शोधक या रोडवर पाणी शोधतायत त्यांच्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे. शंभर टक्के तुमचा एकही पॉईंट फेल जाणार नाही, ही माझी गॅरंटी. फक्त अभ्यास करताना व्यवस्थित करा, तुमच्या मर्जीने याच्यात काही पण जोडू नका. काहीतरी जोडाल तर बऱ्यापैकी फॉल्ट होण्याचे चान्सेस आहेत. तर चला मित्रांनो, आम्ही त्या साईडने वा क्षेत्र चेक करत आलोय आणि मला इथे एक लाईन सापडलेली बघा. आता या लाईनवर तारा फुल फुल म्हणजे फुल स्पीडमध्ये फिरल्या, पाठीमागे गेल्या, पुढं आल्या आणि पुन्हा पाठीमागे गेल्या. म्हणजे सध्याच्या सध्या परिस्थितीत असं वाटतं चला ठीक आहे, पाण्याचे प्रवाह असावेत. आता ही लाईन कुठे आहे, एकदम ॲक्युरेट ही लाईन आहे. आता ही थोडी लांब लचक लाईन ओढून घेऊ अंदाजे थोडी एक इथवर, इथं आहे का लाईन ती बघू. हा, इथपर्यंत आहे, आहे की नाही? तारा पुढं जाऊन पाठीमागे पुन्हा गेलेले आहेत. आता या लाईनवर माझ्या हिशोबाने वीस फूट चालत जायचं. आता ही लाईन आहे पूर्व पश्चिम आणि पुन्हा पश्चिम पूर्व यायचं, जायचं पण आणि चेक करत यायचं पण. आता बघा सुरू करतोय, तारा उचलल्या, याच्यावर तारा फिरत नाहीत. या लाईनवर चालताना एक साईडने पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना तारा फिरलेल्या नाहीत. थोडं जवळ या, एवढा ऐकू येणार नाही, इथं दाखवत चालत चाललं फक्त. तर मित्रांनो पुन्हा तुम्हाला क्लोज दाखवतो. या लाईनवर जवळून चालतो बघा, ही खाली लाईन वडलेली आहे, ही लाईन आपल्याला लागली होती.
पूर्वेकडून पश्चिमेकडे चाललोय, तारा काय फिरत नाहीत. आता इकडून आहे सर. आता बघा, पश्चिमेकडून पूर्वेकडे चालत जातो, काय हलका काय हरकत करतात तारा. पहिल्या पावलातच तारा फिरायला लागलेल्या आहेत, पुन्हा पाठीमाग गेल्या आणि पुढे येऊन थांबलेले आहेत. म्हणजे ही लाईन फॉल्टी मटेरियलची आहे किंवा ब्लँक आहे. बऱ्यापैकी फॉल्टी क्षेत्र असण्याचे चान्सेस आहेत. काळं भुसकट असतं बघा, चमकीला जो आपण त्याला एक काळा मटेरियल असतो एकदम हलका, किंवा लाल गिरोचा प्रकार असतो, त्या प्रकारचा मटेरियल याच्यामध्ये निघला जातो. मला हे सांगायचंय, आता फक्त तारा फिरल्या, तारा फिरल्या म्हणजे तुमचा लगेच पॉईंट पाच इंची असेल, दोन इंची असेल, असे गैरसमज काय करून घेऊ नका. बऱ्यापैकी मला फोन येत आहे, सर माझ्या रॉड फिरतायत आणि त्याच्या पॉईंट घेतल्यानंतर पाणी कमी लागले. दोन तीन ठिकाणाहून असं आलं की सर माझे पॉईंट बावीस सक्सेस झाले आणि दोन फेल गेले. दोन फेल या दिवसामध्ये भरपूर कमतरता पाण्याची जाणवते. त्यासाठी मला हे म्हणायचंय, ज्यावेळेस तुम्ही लाईन चेक करता, एक एकूण फिरल्यानंतर तुमच्या तारा फिरतील. पाच वेळा दहा वेळा चेक करा, रिचेक रिचेक करा. पाण्याची कमतरता एवढी भयानक आहे, तुम्हाला त्याच्यापासून धोका होऊ नये म्हणून ही तुम्हाला आज मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. या लाईनवर पुन्हा चालून दाखवतो. इकडून काय इकडून चालताना म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे चालताना तारा फिरत नाहीत आणि पश्चिमेकडून पश्चिमेकडून पूर्वेकडे चालताना तारा फिरतायत, पण तारा पाठीमागे जाऊन पुढे पुढे येऊन थांबतायत, म्हणजे क्लोज आहे. आता सेम पुढे पुढे चालत जाऊ आणि पुन्हा एखादी लाईन येते का बघू. आता तिथे एक पुन्हा लाईन सापडलेली आहे. ह्या सेम तारा पुढे जाऊन पाठीमागे आल्यात. आता हे बघा, पुन्हा आपण याला लाईन मारून घेऊ, इथं एक लाईन ओढून घेऊ, चेक करू लाईन आहे का इथं. अॅक्युरेट अॅक्युरेट लाईन आहे. आता हे समजा दहा फूट माझ्या हिशोबाने मी याच्यावर चालत जाणार आहे. मित्रांनो, आता पश्चिमेकडून पूर्वेकडे सुरुवात करू. पश्चिमेकडून सुरुवात केली, तारा फिरलेल्या आहेत, पुढे गेल्यात आणि पुन्हा पाठीमागे आलेले आहेत, बरोबर. आता सेम या बाजूने या. आता आपण काय करू, पूर्वेकडून पश्चिमेकडे पुन्हा चेक करू आणि त्या लाईनवर चालत जाऊ. हे बघा, इकडे चालत जाताना याच्यामध्ये तारा फिरत नाहीत, याचा अर्थ ही पण लाईन क्लोज आहे, फॉल्टी आहे. शंभर टक्के एक साईडने फिरतात, एक साईडने फिरत नाहीत. दोन्ही साईडने फिरतात पण त्या पुढे येतात. तर पाणी क्लोज झालेलं आहे, पाणी संपलेलं आहे. ती असते मोकळी लाईन. एक साईडने तारा फिरतात, एक साईडने फिरत नाहीत, ती असते फॉल्टी लाईन. फॉल्टी क्षेत्र म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी जे ज्यांनी भरपूर बोर घेतलेले त्यांना माहिती आहे खडकाचे प्रकार. त्याच्यामध्ये भुसकट भरपूर प्रमाणात निघतं, लाल काळं निघतं, काळं निघतं एकदम चमकदार, किंवा गेरू निघतो. त्याच्यात वर्षानुवर्ष माझ्या हिशोबाने पाणी नसावं आणि त्याच्यामध्ये चिराई नसतात पाणी जाण्यासाठी. तर मला एवढंच सांगायचं मित्रांनो, फॉल्टी क्षेत्र त्या लाईनवर चालल्यानंतर उत्तर दक्षिण असेल किंवा पूर्व पश्चिम असेल, आता आपण काय करू, ही झाली पूर्व पश्चिम, थोडं साईडने चढून उत्तर दक्षिण लाईन शोधण्याचा प्रयत्न करू, त्याच्यावरही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला आता ह्या साईडने आपण पूर्वेकडून पश्चिम जाताना उत्तर दक्षिण लाईन मिळते, तर भूगर्भामध्ये भरपूर लाईन असू शकतात. आता ही लाईन तारा फिरल्यात, सेम प्रोसिजर, तारा पाठीमागं आल्यात पुढे जाऊन.
ही लाईन आहे. आता याच्यावर आपण चालत जाऊ मित्रांनो. बघा आता आपण काय करू, दक्षिणेकडून उत्तरेकडे जाऊ. दक्षिणेकडून उत्तर जात असताना तारा फिरल्या नाहीत, बरोबर. आता सेम उत्तरेकडून दक्षिणेकडे चालत जाऊ. हे बघा, तारा उचलल्या उचलल्या किंवा पाय उचलल्या, पाय ठेवतात, तारा फिरायला सुरुवात करतात, बरोबर आहे की नाही? ही आहे फॅाल्टी क्षेत्र. यात बिलकुल मोकळी लाईन. या दोन ऑप्शन आहेत. तारा ज्यावेळेस दोन्ही साईडने चालवून दोन्ही साईडने चालताना नाही बघा, तारा फिरल्या, पुढं आल्या, पुन्हा पाठीमागे गेल्या. ह्या जर पुढेच राहिल्या असत्या आणि इकडे चालताना जर पुढेच राहिल्या असत्या तर समजून जायचं ही लाईन मोकळी झालेली आहे. चार महिन्यापूर्वी, तीन महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी, एक महिन्यापूर्वी. सध्या त्याच्यामध्ये पाणी प्रवाहित नाही. येत्या काळामध्ये मला एवढंच सांगायचं आहे मित्रांनो, पॉईंट शोधत असताना फार फार अभ्यास करून पॉईंट शोधा. राहिले एक दीड महिना, एक दीड महिना राहिलाय. एक दीड महिन्यामध्ये मला वाटतं एंडिंगला पॉईंट कोणी घेत नाही, पण ज्यांना बी घ्यायचे असतील, जे बी अभ्यासक आहेत, सर्वांसाठी विनंती, हा अभ्यास तुमच्या आयुष्यासाठी फार मोलाचा राहील आणि जो यंदा पॉईंट सक्सेस करेल तो आयुष्यभर पॉईंट फेल जाऊ देणार नाही. आणि माझी एवढीच विनंती सगळ्या अभ्यासकाला, त्यात मी पण आहे, आपण सगळेजण मिळून चांगल्या प्रकारचा अभ्यास करून शेतकऱ्यापर्यंत चांगलं पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करू. भरपूर वर्षानुवर्षे लोक काम करतायत, भरपूर अभ्यास करतायत. मला असं वाटतं एकट्याचा एकट्याचा अभ्यास नाही, सगळ्यांनी मिळून अभ्यास करूयात. पाणी शोधक मेळावा लवकरच घेऊ. दुसरी गोष्ट, आता आम्ही इथं पॉईंट शोधणार आहे. आता अंधार पडायच्या अगोदर मला तुम्हाला ही गोष्ट दाखवू, हे तारा कशा फिरतात नाही फिरत ते तुम्हाला दाखवणं गरजेचं होतं. तुम्ही म्हणले सर तुम्ही व्हिडिओ पाठवला नाही आणि दिवसभर भरपूर धावपळ असते, उष्णता भरपूर आहे. एवढ्या दुपारच्या एक दोनच्या सुमारास भयानक परिस्थिती असते, घामाच्या धारा चालतात आणि त्यात काम असतं, दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस चक्कर चेकिंग असते, नांगरट केलेली असते. तर पुढे बघा, आता नांगरट केलेली त्याच्यात चेक करायचे. तर मित्रांनो आता ज्यादा काय बडबड करत नाही, पण मला जे सांगायचं होतं ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कोणाला जर अडचण आली, कोणाला प्रॉब्लेम असेल कॉल करा. आणि तुम्हाला जर त्याच्यापेक्षाही काही वेगळं तुम्हाला हे करायचं असेल तर व्हॉट्सॲपवर व्हिडिओ बनवून पाठवा. तुमच्या काय अडचणी आहेत मी त्या व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला सांगितलं जाईल. कधी कधी वेळ नसतो, तुम्ही कॉल केला, व्हिडिओ पाठवला सर लगेच बघा, थोडं कामात असतो, पुन्हा एकदा आठवण करून द्या. आठवण नाही राहिली तर माझी मी पाहिल्यानंतर तुम्हाला कॉल करीन. तर चला मित्रांनो, ज्यादा काय बडबड करत नाही. तुम्हाला मला वाटते बऱ्यापैकी समजलं असेल. तसंही वर्बली आता सांगतो, उत्तर दक्षिण चालत असताना पूर्व पश्चिम लाईन मिळते. पूर्व पश्चिम लाईन पूर्व पश्चिम लाईनवर तुम्ही पश्चिमेकडून पूर्वेकडे एकदा चाला आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे चालून आता पूर्वेकडून पश्चिमेकडे चाला. दोन्ही बाजूनी चालल्यानंतर एक साईडने तारा फिरतात, एक साईडने फिरत नाही. ती आहे फॅाल्टी लाईन. एक साईडने तारा फिरतात, दुसऱ्या साईडने फिरतात, पण त्या क्लोज होऊन पुढे येतात. ती आहे मोकळी लाईन. तर मोकळी आणि भरलेली लाईन तुम्हाला कळाली असेल तर ते व्हिडिओ मला आता तुम्हाला भरलेली लाईन तुम्हाला दाखवतो आणि सध्या तुम्हाला जातो ग्राउंडवर घेऊन, तोपर्यंत बघा तो पुढे व्हिडिओ. मित्रांनो हे बघा, उत्तर दक्षिण चालत असताना पूर्व पश्चिम लाईन भेटलेली आहे. ताराकडे लक्ष द्या, तारा फिरतायत, पाठीमागे गेल्या, पुन्हा पुढे आल्या, पुन्हा पाठीमागे गेल्या. तारा दिसतायत ना?
हो.
ओके. तर मित्रांनो आता काय केलं माहिती की लाईन थोडी आपण ओढून घेतली दहा पंधरा फूट, तिथं चेक केलं, हीच हीच लाईन आहे का? ही दोन लाईन आहे, तिथेही लाईन आहे. आता आपण या तारेकडून ता- म्हणजे तारेच्या साहाय्याने पाणी कसं शोधतो ते सगळ्यांना माहिती आहे. आता काय करू माहिती का? पूर्वेकडून पश्चिमेकडे चालत जाऊ. उत्तर दक्षिण चालत असताना पूर्व पश्चिम लाईन भेटलेली आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे चेक करत असताना पाऊल ठेवल्यानंतर तारा पाठीमागे गेल्या, पुढं आल्या आणि पुन्हा अर्ध्याच्या पाठीमागे गेल्या. म्हणजे माझ्या हिशोबाने अर्धा इंच पाणी असावं. आता जसं दोनदा तू- पुन्हा एकदा बघा, तारा उचलल्या, पाऊल ठेवलं आणि तारा पाठीमागे जाऊन पुढं आल्या आणि पुन्हा अर्ध्याच्या पुढे जाऊन पाठीमागे गेल्या. अर्धा इंच पाणी, अर्धा ते पाऊण इंच पाणी असावं. सेम पश्चिमेकडून पूर्वेकडे चेक करूयात. आता एक बाजू चेक केली आहे की नाही, आता दुसऱ्या बाजूने चेक करायचं. सेम तारावर केल्या, पाऊल ठेवलं आणि तारा पाठीमागे जाऊन पुढे येऊन पुन्हा पाठीमागे गेलेले आहेत. सेम अर्धा ते पाऊण इंचाचे चान्सेस आहेत. म्हणजे दोन्ही वेळा त्या तेवढ्याच फिरल्या. बऱ्यापैकी ही लाईन अजून प्रवाहित आहे, कळलं का? लोड लाईन. आता त्याच्याच जागेवर जर फुल पाठीमागे जाऊन पुन्हा पुढे येऊन पुन्हा पाठीमागे गेल्या असत्या पूर्णतः दोन्ही साईडने, तर मला वाटतं एक इंचाच्या पुढचे चान्सेस असतात. तर चला मित्रांनो, जादा वेळ काही घेत नाही, व्हिडिओ मोठा होतोय. आजच्या भागात एवढंच. अडचण असेल तर कमेंटमध्ये कळवा, फोन करा. अं, भेटू त्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.